अकलूजमधून एक मन हेलावून टाकणारी दुर्दैवी घटना समोर आली आहे. अकलूजच्या वडार गल्लीतील तिघेजण सराटी बंधाऱ्यावर पोहण्यास गेले असता यामध्ये दोघांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बुडणाऱ्या मित्राचा प्रसंग बघून एक जण जागीच बेशुद्ध पडला आहे. अकलूजच्या वडर गल्लीत राहणारे अनिकेत कुंडलिक जाधव वय वीस, प्रकाश चंद्रकांत वाडेकर वय एकवीस आणि मरीबा काळे वय वीस हे तिघेही जिवलग मित्र होते. मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास या तिघांनी सराटी बंधाऱ्यावर पोहण्यासाठी जाण्याचं नियोजन केलं होतं. त्यासाठी तिघेही एका मोटारसायकलवरून सराटीकडे गेले. बंधाऱ्याजवळ जाताच प्रकाश वाडेकरला पाण्याचा अंदाज आला नाही. तो जास्त खोल आणि वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरला. त्यावेळी प्रकाश हा वाहून जाऊ लागला. त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी अनिकेत पुढे गेला. मात्र पाण्याचा प्रवाह वेगात असल्याने अनिकेत देखील बुडू लागला. हा प्रसंग बघून जवळच असलेला मरीबा काळे हा जागीच बेशुद्ध पडला. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भानुदास निंबोरे आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी धावून आले. लगेच यांना शोधण्यासाठी शोध मोहीम हाती घेण्यात आली. मात्र मंगळवारी फक्त अनिकेतचाच मृतदेह हाती लागला, तर काल दुपारी प्रकाशचा मृतदेह सापडला. या घटनेमुळे संपूर्ण अकलूजमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.